तेरा ते सतरा वर्षाची मुलं ज्यावेळेला आपल्याला दुरुत्तरं करायला लागतात, आपल्याला अपेक्षित आहे तसं वागत नाहीत, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की मुलगा अगदी हाताबाहेर गेला आहे किंवा मुलगी आता हातातून निसटून चालली आणि अशा वेळेला आपल्याला खूप जास्त निराशा जाणवते. पालकांनो, आपण हे समजून घेऊया की तेराव्या वर्षानंतर किंवा बारा तेराव्या वर्षानंतर मुलांचं हे जे वय असतं ना, ते बदलाचं वय असतं. म्हणजे मुलं स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेऊ लागतात. ही प्रक्रिया आत्ता कुठे सुरू झालेली असते, ती पूर्ण झालेली नसते. अर्धवट वयातलं हे मूल जे असतं त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेताना जर तुम्ही काही करायला सांगितलं तर ते त्याला पटत नाही. मग मुलं विरोध करतात, त्यांचा नकार दर्शवतात किंवा तुम्हाला उलट उत्तरं देतात. मी नाही करणार, का असं करायचं, असं म्हणून देखील तुम्हाला चॅलेंज करतात. मग आपण हताश होतो, आपला आवाज चढवतो, कधी रागावतो, क्वचित प्रसंगी शिक्षा देखील करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. मग आता काय करायचं, तर चार पावलं चक्क मागे जायचं. म्हणजे अशा वेळेला आपली काय भूमिका आता आहे हे पुन्हा एकदा नव्याने समजावून घेणं हे आपल्याला आवश्यक आहे. हे पहा पालकांनो, पालक होणं म्हणजे परफेक्ट होणं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अचूकच काम झालं पाहिजे असा अट्टाहास करणं आता आपण थोडं कमी केलं पाहिजे. तर काय करायला हवं आहे, तर अशा वेळेला आपल्याला मुलांचा मार्गदर्शक बनावं लागतं, गाईड बनावं लागतं. तुम्ही म्हणाल की मुलं तर आमचं ऐकतच नाहीत, तर आपल्या सांगण्याची पद्धत देखील आपल्याला बदलावी लागते. मुलांच्या वागण्यावर जर आपण संताप करत असू, चिडचिड करत असू, तर त्याच्याने प्रश्न आता सुटणार नाही आहे. तुम्ही जास्त रिॲक्ट झाला तर संघर्ष वाढत जाणार आहे, कटुता नात्यामधली वाढत जाणार आहे. एखाद्या प्रसंगी तुमच्या हे लक्षात येत असेल की मूल किंवा तुम्ही स्वतः कशामुळे ट्रिगर होत आहात ते आपण जाणून घेतलं पाहिजे आणि आपण असं सांगूयात मुलांना की मला हे तुझं वागणं अजिबात आवडलेलं नाही आहे. शांतपणाने आपण सांगू शकतो. तत्काळ अगदी आवाज चढवला पाहिजे, खूप जास्त रिॲक्ट झालं पाहिजे असं नाही आहे. शांतपणाने सांगा, कदाचित थोडा वेळ घ्या, त्याच वेळेला बोललं पाहिजे असंही नाही आहे. शांतपणे पण ठामपणे सांगा की तू जे काही वागलास, जे बोललास, ज्या पद्धतीने तुझे हावभाव होते ते मला अजिबात आवडलेलं नाही. आणि आपण मनाला हे सांगूया पालकांनो की नव्याने एकदा समजावून सांगूया आपल्या मनाला की आपलं मूल स्ट्रेसमध्ये आहे, आपण नाही. त्याला समजत नाही पण आपल्याला तर कळतंय ना. पण काय होतं की बऱ्याच वेळेला आई किंवा वडिलांना हताश झाल्यानंतर ही भावना मनात येते की आमचंच काही चुकलंय का याला मोठं करताना, आम्हीच काहीतरी चुकीचं वागलोय का, की आम्ही संस्कार करण्यात कमी पडलोय. म्हणून असं जर आपण स्वतःला दोष द्यायला लागलो तर आपल्याला जगायलाच नको. किंवा मुलालासुद्धा अपराधी ठरवणं की तो वाया गेलेला आहे, तो हाताबाहेर गेलेला आहे, किंवा मुलीला असं म्हणणं हे आपण थांबवलं पाहिजे. या उलट आपण असा विचार करूया की माझा मुलगा किंवा मुलगी ज्या भावनिक वेदनेतून जातात आहेत जात आहेत त्यावेळेला मी त्यांना काय मदत करू शकेन, कशा प्रकारे माझ्या सपोर्टची त्यांना गरज आहे. हे आता आपण मान्य करूया की ही काहीतरी नवं शिकण्याची वेळ आहे. म्हणजे तुम्हाला आता ह्या टीनेजमध्ये येऊ पाहणाऱ्या मुलाशी नव्याने नातं निर्माण करण्याची आता गरज आहे. त्याची आता सुरुवात करायला पाहिजे, कारण मुलगी किंवा मुलगा आता वयात आलेले आहेत आणि आता हा आरंभ जो आहे, म्हणजे मागचं तुमचं जे पालकत्व आहे किंवा तो मागचा जो रोल आहे तो सोडून पुढच्या रोलमध्ये थोडं आणखी पुढे आपल्याला जावं लागणार आहे, समजूतदारपणा दाखवून. कारण मुलं अशी वागली की आपल्या मनातील राग किंवा अपराधाची भावना खूप जास्त होते, तीव्र होते आणि मग आपल्याला आपलं पालकत्व निभावणं कठीण होऊन बसतं. अशा वेळेला तुमचा जिच्यावर विश्वास आहे, ज्याच्यावर विश्वास आहे, अशा मित्रमैत्रिणींशी गप्पा मारा, आपल्या मनातल्या भावना व्यक्त करा. इथेही जर का तुम्हाला उपाय सापडला नाही किंवा तुमचं मन तुमच्या ताब्यात राहिलं नाही तर मात्र मुलासाठी आणि तुमच्या दोघांकरताही थेरपिस्टची मदत घ्यायला हवी. मुलगा किंवा मुलगी हाताबाहेर जात नाहीत तर त्यांचं वय जे आहे अडनीड आहे, घसरण्याचं वय आहे. त्यांना स्वतःला प्रसंगी वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतागुंतीच्या विचारांमध्ये बुडणारं हे वय आहे. पालक आपण या भूमिकेतून जाताना हा विचार करूया पालकांनो की आम्ही अजून निरोगी आहोत, आम्ही स्ट्रेसमध्ये नाही आहोत, आम्हाला समज आहे ही परिस्थिती कशी हाताळायची. तेव्हा नवीन भूमिका आपण स्वीकारूयात, आपण समजूतदारपणे वागूयात आणि मुलांना ठामपणे सांगूयात की तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही आहे. पण आपण अचूकतेचा अट्टहास करण्यापेक्षा थोडंसं समजूतदारपणाने, थोडंसं त्यांच्या भूमिकेचा विचार करून वागायला लागलो आणि मित्रत्वाच्या नात्याने जर आपण हे काम करू लागलो तर ते जास्त सोपं होईल. धन्यवाद.